जळगाव जामोद येथे महामंडळाच्या बसचा अपघात, बारा ते पंधरा विद्यार्थिनी जखमी. जळगाव जामोद येथून नांदुराकडे जाणाऱ्या महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या बसचा आज अपघात झाला. बस क्रमांक M H fourteen B T four five three nine ही समोर चालणाऱ्या टिप्परला मागून धडकली. या अपघातात शाळेतून घरी परतणाऱ्या बारा ते पंधरा विद्यार्थिनींना किरकोळ दुखापत झाली आहे. घटनेतील जखमी विद्यार्थिनींनी दिलेल्या माहितीनुसार जळगाव जामोद ते नांदुरा दरम्यान बस चालकाने समोर चालणाऱ्या टिप्परला ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न केला, मात्र नियंत्रण सुटल्याने बसने थेट टिप्परला मागून धडक दिली. धडकेमुळे बसमधील काही विद्यार्थिनी खाली पडून जखमी झाल्या. अपघातानंतर बस चालकाने घटनास्थळावरच बस सोडून पळ काढला, अशी माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली. तसेच बस वाहकालाही पायाला दुखापत झाल्याचे विद्यार्थिनींनी सांगितले. घटनेची माहिती मिळताच आरोग्य समावेशक ध्रुव संतोष नेमाडे यांनी तात्काळ मदत कार्य सुरू केले. जळगाव जामोद येथून आलेल्या जखमी विद्यार्थिनींना शेगाव येथील सईबाई मोटे उपजिल्हा सामान्य रुग्णालयात तपासणीसाठी दाखल करण्यात आले. रुग्णालयातील डॉक्टरांनी दिलेल्या माहितीनुसार सर्व जखमी विद्यार्थिनींना प्राथमिक उपचार देण्यात आले असून कोणालाही गंभीर इजा झालेली नाही. पुढील उपचार आवश्यकतेनुसार करण्यात येणार आहेत. दरम्यान या अपघातामुळे महामंडळाच्या बस चालकाच्या निष्काळजीपणावर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले असून संबंधित चालकाविरोधात कारवाईची मागणी नागरिकांकडून होत आहे. युवा क्रांती न्यूजसाठी डी ललित, शेगाव.